श्रोते हो नमस्कार. सांगली विशेष या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. रसिक हो, सांगलीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात बालरंगभूमी परिषद शाखा सांगली यांच्या वतीनं जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ऐकूया या कार्यक्रमाची एक झलक.
तिरुपच्या देवाले चांगले.
जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमाविषयी काहींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले,
माझं नाव मनस्वी श्रीपाद दळवी आहे. मी श्री कांतीलाल पुरुषोत्तमदास शाह प्रशाला सांगली या स्कूलमधून आले आहे. मला ही स्पर्धा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडलेली आहे आणि या स्पर्धेतून मला शिकायला पण भेटलेलं आहे. सगळ्यांनी खूप छान केलेलं आहे आणि व्यवस्थित वेळाने केलेलं आहे.
आदमापूर नगरीला संत बाळू मामाला, आदमापूर नगरीला संत बाळू मामाला, संत बाळू मामाला भंडाराच्या देवाला, संत बाळू मामाला मेंढराच्या देवाला, मेंढ्या राख्या देवाला धनगराच्या पोराला, मेंढ्या राख्या देवाला धनगराच्या पोराला.
नमस्कार, माझे नाव प्राची दिनेश शिंदे आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये आहे. माझ्या शाळेचे नाव श्री कांतीलाल पुरुषोत्तम दास शहा प्रशाला विश्रामबाग सांगली. मला ह्या स्पर्धेत येऊन काफी कॉन्फिडन्स आला आहे आणि स्टेजची डेअरिंग थोडी वाढली आहे आणि ब- मला डान्स पण खूप आवडला.
हलून केलं या डोंगर रान डोंगर रान, हलून केलं या डोंगर रान डोंगर रान, चमकून उठली पानन पान पानन पान, बाईक चमकून उठली पानन पान पानन पान, उठला
नमस्कार, माझे नाव राजनंदिनी. खरं तर बालरंगभूमी परिषदेमार्फत आयोजित केलेल्या लोककला जागृती महोत्सव अंतर्गत बुधगाव हायस्कूल बुधगाव या आमच्या शाळेला एक नवीन आगळी वेगळी कला इथे सादर करण्याची संधी मिळाली. खरं तर लोप पावत चाललेल्या या लोककला या स्पर्धेच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचतात आणि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पोहोचतात. खरं तर हे या स्पर्धेमागचे फार मोठं यश मी मानते. आणि आज मला इथे अनेक लोककला पाहिल्या, मी ऐकल्या आणि अनुभवल्या सुद्धा. आणि यातून नक्कीच भविष्यात कोणीतरी येथील लोक कलाकार निर्माण होतील यात शंका नाही.
अग ग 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 अग ग ग ग ग देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू, कुठं मी जाऊ, बया बया बया, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो.
महाराज महाराज महाराज, काय झालं काय काय की?
काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला,
अगं आई ग, महाराज
त्याने माझा प्राण चालिला.
बापरे.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग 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 अग ग ग ग ग देवा रे देवा, काय मी करू, कुणाला सांगू, कुठं मी जाऊ, बया बया बया, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला हो.
माझे नाव रिया सुरेश वसमनी. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आदर्श शिक्षण मंदिर मिरज. आम्ही या स्पर्धेसाठी खूप म्हणजे खूप प्रॅक्टिस केली होती आणि आम्हाला आतिश चौधरी सरांनी खूप छान प्रकारे शिकवलं.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा,
मी अशोक पद्माळे, प्राथमिक विद्यालय वारणाली इथं सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त आज खरं तर संवाद साधण्याची संधी मला मिळत आहे, त्याबद्दल संयोजकांचा आभार. जगभरामध्ये लोककलेचं वैभव लाभलेली एकमेव अशी भूमी ही महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या लोककला जोपासल्या जातात, ज्या जतन केलेल्या आहेत लोककलाकारांनी, पण याच्यामध्ये कुठंतरी पिढी हा वारसा जपताना कमी पडत आहे. ही लोककला पिढ्यानपिढ्या पुढं जावी, त्यांचे पैलू लोकांपर्यंत पोचावेत आणि खरं वैभव हे काय आहे हे लोकांना समजावं, यासाठी बालवयातच याचे संस्कार व्हावेत, म्हणून बाल रंगभूमीनं याचा महत्त्वाचा वाटा उचललेला आहे.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आयोजित सांगली जिल्हास्तर युवा महोत्सव Annasaheb Dange college of engineering and technology Ashta इथं मोठ्या उत्साहात पार पडला. ऐकूया या कार्यक्रमाची एक झलक.
धन्य धन्य शिवाजी धन्य धन्य शिवाजी राजा राज्याचा गाजा, मुजरा हा माझा नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी. म्हणून शत्रूला सदा रडवी, मुलूख मिळवून झेंडा चढवी हाजी हाजी, मुलूख मिळवून झेंडा चढवी हाजी हाजी, मुलूख मिळवून झेंडा चढवी हाजी हाजी. कधी कधी शिवाजी राजाने वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ल्याला तोरणा किल्ल्याला तोरण बांधलं. राजे सवंगड्यांना घेऊन रायरेश्वर मंदिरामध्ये शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची. चहू बाजूला कीर्ती पसरत होती आणि दरबारामध्ये पैगीचा विडा मांडला होता. पैगीचा विडा अफजल खानाने उचलला. राजांना आणण्यासाठी, पकडण्यासाठी खान निघाला. या अफजल खानाचा पुतळा राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी काढला आणि मग पुढे काय प्रकार घडला?
युवा महोत्सवाविषयी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले,
नमस्कार, माझं नाव अभिषेक पवार. मी आर आय टी कॉलेजचा विद्यार्थी आहे. आत्ता नुकतंच मी म्हणजे आम्ही सादर केलेली एकांकिका सादर झाली, त्याचं नाव होतं why not. आता अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. म्हणजे एक युवा महोत्सव म्हटलं की एक कॉलेजच्या विद्यार्थ्यांना एक वेगळीच ऊर्जा असते. प्रत्येक कॉलेज आपल्या आपल्या लेवलला पार्टिसिपेट करतं आणि प्रत्येकाला एक जिंकण्याची ऊर्जा मिळते आणि ही एक चांगली हेल्दी कॉम्पिटिशन आहे, ज्याच्यामध्ये पार्टिसिपेट बघायला दरवर्षी म्हणजे चांगला रिस्पॉन्स होतो आणि आनंद पण होतो. आता मीच आता आमची एकांकिका झाली, त्याचबरोबर आम्ही पथनाट्य केलं, प त्याचबरोबर लोकांकिका लोककलेचं चालू आहे, नंतर मूकनाट्य बघितलं. तर एकूणच असं एकदम आनंदी वातावरण आहे आणि प्रत्येक कॉलेज हेच आहे की आपण कसं जिंकेल, पण त्या जिंक जिंकण्याबरोबर एक सांघिक जे आपलं पाहिजे असते, म्हणजे एकमेकांना सोबत घेऊन जायचं, ते एक ऊर्जा दिसते. अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे मुलांकडून, सगळ्यांकडून आणि आयोजक एकूणच युवा महोत्सव म्हटलं की एक वेगळीच ऊर्जा आहे.
नमस्कार, मी Shravani Ganesh Charankar, Shrimati Kasturbai Walchand college of arts and science सांगलीची विद्यार्थिनी. शिवाजी विद्यापीठाच्या चव्वेचाळीसाव्या युवा महोत्सव आता सध्या सुरू आहे. त्यामध्ये सांगली जिल्ह्याचा युवा महोत्सव तेवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाला. यासाठी मी ऋणानुबंध या संहितेचं लेखन आणि दिग्दर्शन केलं होतं, त्याचबरोबर सादरीकरण देखील केलं. एकूणच सर्व सुविधा, उत्साह, जल्लोष जोरात आहे आणि कार्यक्रम खूप सुंदररित्या संपन्न झाला.
मंगळागौरीला चला. जागवा जागवा गौराईला जागवा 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 गौराईला जागवा. झिम्मा फुगडीचा खेळ ह्यो रंगवा, झिम्मा फुगडीचा खेळ ह्यो रंगवा. चल बाई फुगडी रामपोळी रामपोळी राम, चल बाई फुगडी रामपोळी रामपोळी राम. जागवा जागवा गौराईला जागवा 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 गौराईला जागवा.
नमस्कार, मी doctor Santosh Mohite, registrar, Annasaheb Dange college of engineering आणि टेक्नॉलॉजी, आष्टा. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि डांगे कॉलेजच्या संयुक्त विद्यमानं जो युवा महोत्सव सादर झाला, त्या युवा महोत्सवामध्ये शिवाजी विद्यापीठानं आम्हाला म्हणजे आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजला जो मान दिला त्याबद्दल मी विद्यापीठाचं पहिलं अभिनंदन करेन, आभार मानेन. हा जो युवा महोत्सव झाला त्याच्यामध्ये जवळजवळ त्रेपन्न वेगवेगळ्या कॉलेजनी सहभाग घेतला होता आणि या सहभागाअंतर्गत बऱ्याच विद्यार्थ्यांनी लोककला असेल, लोकनृत्य असेल, वेगवेगळ्या पारंपरिक त्यांचं वेशभूषा करून सादरीकरण असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या गुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळे त्यांचे सुप्त गुण बाहेर काढून त्यांना त्याचं सादरीकरण करता यावं याच्यासाठी शिवाजी विद्यापीठानं हा जो युवा महोत्सव ऑर्गनाईज केला, त्या युवा महोत्सवामध्ये हे सादरीकरण खूप असं ॲक्टिवली विद्यार्थ्यांनी केलं आणि आमच्या कॉलेजमध्ये त्या विद्यार्थ्यांनी हे सादरीकरण करत असताना आपली पारंपरिक वेशभूषा ठेवून पारंपरिक सादरीकरण, त्याच्यामध्ये पोवाडा असेल, त्याच्यामध्ये लोकनृत्य असेल, त्याच्यामध्ये भारूड असेल, यासारख्या सगळ्या पारंपरिक कला संपादन केल्या आणि त्याचं सादरीकरण केलं. आणि या सांगली, सातारा, कोल्हापूरमधील या युवा महोत्सवामधील विजेते आहे ते मध्यवर्ती कार्यक्रमामध्ये आजरा या ठिकाणी अठ्ठावीस, एकोणतीस आणि एक तारखेला त्यांचं सादरीकरण होणार आहे. म्हणजे हे सर्व विद्यार्थी या युवा महोत्सवामधून मध्यवर्ती ठिकाणी आपली पारंपरिक कला या ठिकाणी सादर करणार आहे. त्यामुळं मी रजिस्ट्रार या नात्यानं शिवाजी विद्यापीठाचं आभार मानेन व त्याच पद्धतीनं सर्व या घटकांचा आभार मानेन ज्यांच्याकडून या युवा महोत्सवाला एक मोठा प्रतिसाद मिळाला.
ला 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 ला, ए मेरे वतन हमको तेरी कसम, जान लुटा देंगे हम, सर कटा देंगे हम, तू है मेरा सनम. तुझको चाहा, तुझको पूजा मेरे हिंदुस्तान, तुझ पे जा कुर्बान हो ए मेरे वतन, हमको तेरी कसम, जान लुटा देंगे हम, सर कटा देंगे हम, तू है मेरा सनम.
मी प्राध्यापक सुहेल सय्यद, समन्वयक, युवा महोत्सव सांगली जिल्हा, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर विद्यार्थी विकास विभाग आयोजित जिल्हास्तरीय चव्वेचाळीसावा युवा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस सांगली जिल्हा हे Annasaheb Dange college of engineering and technology Ashta येथे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभ हे सकाळी साडेनऊ वाजता प्रमुख अतिथी डॉक्टर व्ही एन शिंदे, कुलसचिव, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमासाठी doctor P T Gaikwad, doctor T M Chougale, advocate R R Dange आणि श्री विश्वनाथ डांगे बापू हे प्रमुख उपस्थिती म्हणून हजर होते. युवा महोत्सवामध्ये एकूण पंधरा स्पर्धा प्रकार आयोजित करण्यात होते, ज्याच्यात मूकनाट्य, लोककला, लोकनृत्य, एकांकिका, भारतीय समूहगीत, सुगम गायन, लघुनाटिका, वक्तृत्व मराठी, वक्तृत्व हिंदी, वक्तृत्व इंग्रजी, प्रश्नमंजुषा, वादविवाद, एकल लोकवाद्यवादन, एक पात्री अभिनय आणि पथनाट्य अशा या वेगवेगळ्या स्पर्धा प्रकारांचा समावेश होता. हे एकूण स्पर्धा प्रकार सांगली जिल्ह्यामधनं त्रेपन्न कॉलेजेसनी त्याचा सहभाग नोंदवला, ज्याच्यात बाराशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी तसेच त्यांचे पालक आणि आष्टा नगरच्या आजूबाजूचे ग्रामस्थ या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे.
रसिकहो, याबरोबरच आजच्या सांगली विशेष या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर, निर्मिती सहाय्यक महेश भिसे आणि मला प्रसाद अर्जुनेला आता निरोप द्या. नमस्कार.